नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वर्तमानपत्रांमध्ये छापलेल्या बातमीचा राग येऊन कागल तालुक्यातील मुरगुड इथले पत्रकार प्रकाश तिरळे यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून नायब तहसीलदार संजय पुजारी यांना निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की कागल तालुक्यातील मुरगुड इथल्या पत्रकार प्रकाश तिरळे यांनी छापलेल्या बातमीचा राग मनात धरून मुरगुड माजी नगराध्यक्ष शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज हातकणंगले इथं महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्या नेतृत्वाखाली संबंधित घटनेचा निषेध करून संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला आणि नायब तहसीलदार संजय पुजारी यांना देण्यात आला. यावेळी अनेक पत्रकारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पत्रकार प्रकाश तिरळे यांनी दिलेल्या बातमीत कोणाच्याही नावाचा उल्लेख करण्यात आला नव्हता. घडलेल्या घटनेचे वृत्तांकन करण्याचे काम पत्रकार तिरळे यांच्याकडून करण्यात आले होते. समाजात अनेक घटना घडत असतात, त्या त्यांची माहिती संकलित करून ती बातमीच्या रूपाने प्रसारित करण्याचे काम होत असते. मात्र राजेखान जमादार यांची कृती ही लोकशाहीला घातक अशी असल्याची समाजभावना झाली असून तिरळे यांना मारहाण करणाऱ्या राजेखान जमादार व त्यांचे दोन सहकारी आसिफ खान जमादार व संदीप सनगर यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी. तसेच राजेखान जमादार हे ज्या पक्षाचे काम करतात त्या पक्ष नेतृत्वानेही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. तसेच तिरळे कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावे, पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील विविध दैनिकांचे पत्रकार उपस्थित होते. दरम्यान या पत्रकारांच्या आंदोलनाला आलम प्रभू योग पीठाचे पीठाधीश बसवकुमार स्वामी यांनी पाठिंबा व्यक्त केला.
आणि जो काय हल्ला केला तो प्राणघातक हल्ला आहे आणि या हल्ल्याचा मी प्रथमतः आपल्या पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर जेवढी कठोर शिक्षा आहे ती शि त्यांना शिक्षा जाहीर करावी, त्यांना त्या पदावरून निलंबित करावं आणि राजकारणातून पदमुक्त करावं अशी प्रामुख्यानं आमची मागणी आहे. ती मागणी त्यांच्यावर आमची ती मागणी पूर्ण करावी आणि पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे आणि ती कर अशी करतील अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो.
पुजारी साहेब, पुढे बघा. करून मी बोलतो.
पत्रकार हा चौथा स्तंभ आहे आणि ह्या चौथ्या स्तंभावरती ज्यावेळेला हल्ला होतो का नाही, त्यावेळेला ही सगळंच कुठं घातक ठरते. माणसाची किंमत ही गळ्यात बांधलेल्या लाकीटावर नसते, हातात बांधलेल्या कंड्यावर नसते किंवा कपाळाला लावलेल्या गंधावरती नसते. माणसाची किंमत त्याच्या कर्तृत्वावर असते आणि कर्तृत्वावर परिवर्तन, सामाजिक परिवर्तन घडवण्याचं काम हा पत्रकार करत असतो आणि त्या पत्रकारावर जर हल्ला होत असेल, ही गोष्टच फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ह्या ह्या गोष्टीला जो कोण आहे त्याला खऱ्या अर्थानं त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, तो निलंबित व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. माझं असं मत आहे, प्रशासनसुद्धा, आम्ही प्रशासनाला कायमपणे सांभाळत आलो आहे, आम्ही तुम्हाला सांभाळतो आहे, आम्ही आम्हाला तुम्ही मी आम्ही सगळीच तुम्हाला सांभाळत आलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला ना सा लक्ष देत नसाल, सांभाळायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि आदरणीय आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष साहेब आहेत, ह्या सगळ्याच गोष्टीचा आपण विचार करून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. खऱ्या अर्थानं पत्रकारांनी लोकशाहीमध्ये फार मोठा सहभाग आहे. लोक लोक लोकशाहीच्या क क्रायप्रणालीमध्ये फार मोठा आधारस्तंभ आहे आणि ही आपण आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही तुमच्याकडे ते हा निषेध व्यक्त करतो, त्यांच्या त्याला शिक्षा झाली पाहिजे, तो निल तो निलंबित झाला पाहिजे आणि त्यावर कारवाई ही प्रामुख्याने झाली पाहिजे असं माझं मत आहे. माझं का असं मत आहे. आता.
मारहाण केलेली आहे, कारण नसताना मारहाण केलेली आहे, त्याचा निषेध म्हणून आज हातकणंगले तालुका महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने आपण निवेदन देण्यासाठी इथं सगळेजण जमलेलो आहोत. खरं तर पत्रकारांच्या वरती विनाकारण हल्ला होणं हे लोकशाहीला एक घातक मानलं जातं, कारण पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण सगळे काम करत असतो आणि म्हणून अशा प्रवृत्तीवरती कठोर कारवाई व्हावी, त्यांना त्या पक्षातनं त्यांची हकालपट्टी व्हावी, त्या पदावरनं त्यांची हकालपट्टी व्हावी, ही आपली एक प्रमुख मागणी घेऊन आपण मला वाटतं जिल्ह्याभर सगळीकडे संघटनांच्या वतीने निवेदनं ज्या दिलेले आहेत आणि हातकणंगलेच्या वतीने सुद्धा आज आपण या निमित्तानं निवेदन देतोय की आपल्या एका पत्रकार बांधवाला या निमित्तानं न्याय मिळावा ही एक प्रमुख मागणी या निमित्तानं आपण केलेली आहे. कारण अशी प्रवृत्ती जर वाढायला लागली तर भविष्यामध्ये लोकशाहीला धोका पोचू शकतो. कारण पत्रकार हा समाजामध्ये समाज आणि प्रशासन किंवा समाज आणि समाजाचा एक दुवा म्हणून त्या ठिकाणी काम करतोय आणि अशा वेळेला काही अपप्रवृत्ती की ज्या पत्रकारितेवरती मोठ्या झाल्या, पत्रकारितेच्या माध्यमातून त्या अनेक पदापर्यंत पोचल्या, अशा प्रवृत्ती त्या ठिकाणी कुठंतरी पत्रकारितेला चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या नजरेतनं त्या ठिकाणी बघतात आणि त्यांच्या चुका झाकण्यासाठी अशा आपल्यासारख्या पत्रकारांवरती, सर्वसामान्य पत्रकारांवरती अन्याय करण्याचं त्या ठिकाणी काम करतायत. अशा प्रवृत्तीला त्या ठिकाणी आळा बस आळा बसावा यासाठी ही आपली प्रमुख मागणी आहे की संबंधित त्या राजेखान जमादार म्हणून जे जिल्हाध्यक्ष आहेत शिवसेनेचे, शिंदे गटाचे आणि मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती पक्षानं त्या ठिकाणी कारवाई करावी, पोलिसांकडून त्या ठिकाणी कारवाई व्हावी, या मागणीसाठी आज आपण या ठिकाणी निवेदन सादर करतोय.
माध्यमातून सर्वजण एकत्र आलात, एक अभिमानाची गोष्ट आहे. मुरगुड मुरगुड कागल तालुक्यातील मुरगुडचे एक आपले बांधव प्रकाश तिरळे यांच्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. दोन दिवसापूर्वी विविध संघटना, माध्यमं यांनी देखील निषेध नोंदवून आपापली प्रतिक्रिया नोंदवला. त्याच पद्धतीने आज आम्ही हातकणंगले तालुक्यामार्फत या संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. खरोखर पत्रकारांच्यावर हल्ला होणं हे अतिशय गंभीर बाब आहे आणि याची प्रशासनानं काळजी घ्यावी. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, आमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे. त्याच पद्धतीने प्र पत्रकार हा एक न्याय मिळवून देण्याचं कार्य देखील तो करत असतो. आपल्या स्वतःची किंवा घरादाराची देखील त्याला का कुठल्याही याची काळजी नसते. तो बिनधास्त आपल्या या पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचं काम करत असतो आणि त्याच्यावर जर हल्ले होत असतील तर खरोखर ही निंदनीय बाब आहे आणि लोकशाहीला काळीमा फासण्याचं कार्य या ठिकाणी हे होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बांधवांनो, माझी सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी ह्या पत्रकार एकजुटीच्या माध्यमातून जिथे जिथे हल्ले घडतील त्या ठिकाणी आपण शक्य होईल त्यावेळी तिथे पण पोहोचूया. त्यांना एक आधार देण्याचं काम, नुसता इथं नि निषेध करून त्यांना हे होईल असा इथला भाग नाही, पण जि जिथे जी परिस्थिती आहे आपल्याला शक्य होईल त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांची विचारपूस करून त्यांना काय हवं नको किंवा इतर तेवढाच हल्ला होऊन झालं तिथं पण थांबलेलं नसणार आहे. त्याच्या पुढं पण आणि काहीतरी कारवाई होत असेल ती देखील आपण चौकशी केली पाहिजे या मता असं मला तर वाटते. त्यामुळे इथून पुढच्या काळात कोणी असू दे, आता ज्यांना जे झालं ते झालं, पण इथून पुढच्या काळात कोणत्याही पत्रकारावर हल्ला हो होता कामा नये आणि जरी झाला तर संघटनेच्या माध्यमातून आपण सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्यांची विचारपूस करूया आणि काय होईल ते पुढच्या कारवाईला आपण शासनाला प्रशासनाला प्रवृत्त करूया. एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि माझी दोन मिनिटं.
नमस्कार, मी पत्रकार अनिल उपाध्ये, महाराष्ट्र पत्रकार संघाचा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आहे. मुरगुड येथील पत्रकार प्रकाश तिरळे यांच्यावर जो चार पाच दिवसापूर्वी हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि हल्लेखोरांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने हातकणंगले तालुक्याच्या वतीने आज हातकणंगले तहसीलदार कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आम्ही पत्रकार बांधव सगळेजण एकत्र आले आहोत. जो हल्ला झाला तो लोकशाहीला घातक आहे आणि जर अशा प्रकारचे हल्ले होत राहिले तर सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा एक दिवस कोलमडून पडेल अशी भीती सर्वसामान्य जनतेला व्यक्त होत आहे. म्हणून पत्रकारांची आमची अशी मागणी आहे की राजेखान जमादार असतील किंवा त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी असतील किंवा पत्रकारांच्यावर हल्ला करणारे ज्या अशा अन्य प्रवृत्ती असतील त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कडक कारवाई व्हावी आणि पत्रकारांना न्याय मिळावा हीच इच्छा आहे. एकजुटीचा पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी पत्रकार प्रकाश तिरळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा पत्रकार प्रकाश तिरळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जाहीर निषेध. जाहीर.